हाय, हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं राजशीला व्लॉगमध्ये. आपण आज ना ज्वारीचं वरणफळ बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, ही एक वाटी मी तुरीची डाळ घेतली आणि एक वाटी मुगाची डाळ अशी मिक्स डाळ घेतली. आता ही डाळ ना 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, चोळून चोळून चांगली अशी, कारण त्याला ना पावडर असते दुकानातून आणल्यानंतर. घेतली बघा डाळ धुवून 2-3 पाण्याने स्वच्छ. आता कुकर घेतलाय, कुकरमध्ये डाळ शिजवून घेऊया आपण. वन टाईम मील आहे संध्याकाळच्या जेवणासाठी. आपल्याला भूक नसेल काही तर याच्यावरती पण आपलं जेवण असं पोटभरीचं होऊन जातं. ग्लुटन फ्री आहे ज्वारीचं वरणफळ. आता बघा, ज्या वाटीने आपण डाळ घेतली ना त्याच्या दुप्पट पाणी टाकायचं. 4 वाट्या पाणी टाकायला लागेल. आता याच्यामध्ये हळद टाकायची शिजताना, तेल टाकायचं 1 चमचा आणि या कुकरला आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या. त्याच्या शिट्ट्या करून घेते. आता कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत आपण आता ज्वारीचं वरणफळसाठी पीठ मळून घेऊया. हे बघा, 2 चमचे असे मोठे ज्वारीचं पीठ घेतले आणि त्याच्यात थोडं ना बेसन पीठ टाकते, म्हणजे ते मिळून येईल. तर ज्वारीचं पीठ थोडंसं चरचरीत असतं ना. आता त्याच्यामध्ये बघा लाल तिखट अर्धा चमचा, ओवा अर्धा चमचा, हातावरती असं क्रश करून टाकते. आपण गव्हाचे करतो तर गव्हाच्या पिठाचे करतो तर त्याच्यामध्ये टाकत नाही, पण ज्वारीच्या पिठाचं करतो म्हणून चव येण्यासाठी मी टाकते. आणि मीठ चवीनुसार हे टाकून घ्यायचं. आणि आता हे ना गरम पाण्यामध्ये मळते मी पीठ. गरम पाणी करून घेतलं बघा इथे, एकत्र करून घेते सर्व असं. हे थोडी हळद पण टाकते, मळून घेते मी आता असं घट्ट मळून घ्यायचं, थोडंसं घट्ट असं, थोडं गरम पाणी टाकून टाकून.
चांगलं असं पीठ मळून घ्यायचं, चांगलं असं घट्ट गोळा. आपले वरणफळ आहे ना एकदम असे चकचकीत होतील. झाले बघा आपल्या कुकरच्या शिट्ट्या. आता वरणाला फोडणी देऊन घेऊया. वरण शिजले आता. हे बघ, छान डाळ शिजली बघा एकदम. आता हे घोटून घेते डाळ मी, पाणी टाकून, गरम पाणी टाकून. गॅसवरती कढई ठेवली बघा. आता वरणाला फोडणी देऊन घेते. आता त्याच्यात 2 चमचे तेल टाकते, जिरे टाकते, 1 चमचा मोहरी टाकते, हिंग टाकला की त्याच्यामध्ये ठेचलेला लसूण टाकायचा. जिरे मोहरी तडतडली, आता त्याच्यात टोमॅटो टाकून घेते. 3-4 हिरव्या मिरच्या, कढीपत्त्याचे पानं टाकते 5-6, म्हणजे छान खमंग अशी फोडणी होते. ॲड करते हळद पाव चमचा, पहिली पण हळद टाकलेली आहे आपण. लाल तिखट 1 चमचा, गोडा मसाला 1 चमचा, चिंचेचा गोळ टाकते थोडा, आणि त्याच्यामध्ये आता हे शिजलेलं वरण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. आता थोडी कोथिंबीर टाकते याच्यात आणि गूळ, चिंच टाकली ना आपण तर त्यामुळे थोडा गूळ, मीठ चवीनुसार. बाटी करून घेऊया आता. बघा हे पीठ घेतलं, त्याचा असा उंडा करून घ्यायचा. आणि पोळपाटावरती आता असं एकसारखा गोळा करून घ्यायचा आणि थोडंसं इथे खाली पीठ लावून थोडंसं लाटून घ्यायचं. आता काय नाही, त्याचा साईडचं काढून घ्यायचं आपल्याला. थोडं जाडसरच केलं मी. हे बघा आता असं कट करून घ्यायचं पाहिजे त्या आकारामध्ये. हे बघा अशा प्रकारे. आता हे काढून घेते मी ते आणि अशा प्रकारे सर्व करून घेते मी चकोल्या. असं पण करू शकता. लाटायचं नसेल, लाटताना चिरतं ना, तर असं पण करू शकता. झाल्यात बघा सगळ्या आपल्या करून आता टाकल्या बघा. आता इकडे वरणाला पण उकळी आली, छान शिजले बघा, घट्ट झाले असं. त्याच्यात सोडून घेऊया आपण. झाल्यात बघा सर्व टाकून आता. तर एक वेळेस ना त्याला असं ढवळून घ्यायचं पूर्ण असं. 5 मिनटं आता याला शिजू द्यायचं छानपैकी. झालेत बघा 5-6 मिनटं आता उकळून आता हे छान शिजलेत बघा आता छान हे वरणफळ.
आता याच्यात ना कोथिंबीर टाकून घेऊया आपण. रेडी बघा आपले ज्वारीचे वरणफळ. सर्व करून दाखवते मी तुम्हाला. रेडी बघा ज्वारीचं वरणफळ. त्याच्यामध्ये साजूक तूप टाकलंय बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye, thank you. Cut कर.